मारावरी. गाईज, आता आम्ही चाललोय स्विमिंग पूल मध्ये. आंघोळ पण नाही केली.
कोमट आहे पाणी.
भागाला पण बसलं बाबा.
गाईस, तर बघा सगळी कशी मॅगी खायला बसले.
हम्म?
काय आपला फोन लावतो.
हम्म. आंघोळ नाही केली आहे ना अजून. बघा, आम्ही कधी संडासला गेला, अजून निघले नाही. गाईज, आता आम्ही चाललोय स्विमिंग पूल मध्ये. आंघोळ पण नाही केली.
तिकडे बागे तुम्ही तिकडे जावा का इथे जास्त कंबर पाण्यात नका जाऊ.
ए हे, रहा नहीं जाता।
थंड पाणी आहे.
थंड आले कोमट असेल माझ्या काय आहे का बघून.
मारावरी. तर आता आम्ही दात वगैरे घासून, आंघोळ नाही केली, दात घासले न फक्त. आणि आता आम्ही स्विमिंग पूल मध्ये चाललोय. आता आम्ही स्विमिंग पूल मध्ये आलोय.
ए, कोमट कोमट आहे पाणी, मस्त आहे.
मुतलं पण आहे दोघं. खरा खरा अंगा. हा, हसले म्हणजे हो मुतलं ना.
काय हे नाही बाबू, कोमट आहे पाणी.
भागाला पण बसलं.
पाणी पण काय खोल नाही बा, आवराला.
तुमची दोघांची एक रील्स बनवताय ना, जॉन सिना.
गाईस, तर आम्ही आलेलो आता आणि बघा काय चाललेलं आहे. आता यावेळी कधी जातात बघूया.
ये चल ना ग. आलो ना.
तू नाही का आंघोळ करत?
हा, आलो ना. धनु, आधी यांची काढ, बघू कशी दिसते. धनु, ये काढ ना ग यांची आधी कशी दिसते. ती आंधी रील्स टाक.
हे चला पटापट जाऊ.
म्हणा.
तुम्हाला येते का पोहता? ए तुम्हाला येतं दाखवा. पोहता येतं का दाखवा. जा मग.
मी चालू ठेवता काही पण येऊन दे मला माहिती.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
तिकीटच्या तो लवकर निघेल तुम्ही पार्टी द्यायची.
करा जरा ऍक्शन करा काही, करा काही नाचा विसाची तो.
फक्त तोंड तरी बस ना. पाणी गेलं माझे बाबा कान ये ना ग परत तोंड काला परत अगे हा चल वन टू अरे अरे मी तर त्यांना लास्ट पाणी
धनवार जरा पुरी मार ना.
हो ना धन्यवाद तोंड गेलते.
तुला पण तुझ्या
म्हणतात ना परत तोंड. अरे म्हणतात ना परत तोंड. त्यांना तर माहित होतं.
त्यांची बायको.
त्यांची बायको.
आता तुमची दोघांची तुमची दोघांची
नाचा द्या नाचा, मी व्हिडिओ करता. तेजू.
जाऊ ना.
या.
पवत नाही जमणार.
या ना.
अरे घे ना. काय धनुला माहिती आहे, धनू कोण हा?
काय माहित.
त्याच्या व्हिडिओ मध्ये.
का सोडला कशाला तुम्ही?
पडलास तुम्ही.
नाही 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 तसं नाही. मग एक बघ.
या काय?
हो, ऐकता का?
गाईज, या काय? इकडे मग मंत्र चालू आहे.
वरती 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 करा तो.
सांगता त्याला इचरायचं त्या नाही दादाला.
वरती.
नाही, बंद आहे. सोळा सेकंद झालेले आहेत. वीस, बस बावीसच,
पाणी येईल ना.
बावीस सेकंदच राहू शकतास तुम्ही. मी बघू.
ए.
एक.
कान पण बुडव.
तीन पाच आठ नऊ दहा
राहू दे ना, तिला जमलं ना. पंधरा, अठरा, पन्नास,
तीस शंभर दोनशे
सत्तर, शंभर, दोनशे, दहा, वीस, एक, दोन, तीन, चार, पाच, आठ, दहा, बारा, एक,
बत्ते बत्तेचाळीस बत्तेचाळीस म्हणजे किती?
सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस,
तीस.
तीस
तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस.
तेहतीस पस्तीस.
हे भाई.
उलट कान आतमध्ये घेतलं ना मग काही नाही वाटत. मी नाही नुसतं कांदे आतमध्ये घालून ठेवलं होतं.
बत्तेचाळीस म्हणजे किती का?
किती सर आलो मी?
अय, बत्तेचाळीस म्हणजे किती?
नाही, चुप चुप. ते घाण लागत. जरा ते बघ, आहे अजून.
सत्तावीस.
किती?
हे चल तिकडे त्या साईडला.
थांबा ना, माझा व्हिडिओ.
ये थांब, काही बोललो ना.
धनु पाणी नाही, थांब सध्या.
तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस,
धनु कान नाही बुडलं तर फायदा नाही.
पन्नास, शंभर, दोनशे, दीडशे.
सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस.
आवाज तो ना या पान.
थांब. गाईज बघा कशी बसल्यानी पाळण्यात. सिंगर उतारल्यानी तर पण आता. गाईज तर बघा सगळी कशी मॅगी खायला बसले. या बघा हलकाट्या.
बाबू, त्यांचं कापड पण या ना एकत्र टाक.
हम्म. हम्म.